अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. याचं नाव आहे आर्विश आणि मम्मा. तर अ, मंडळी, ओ हे खेळणी आहे, ते तुझं खेळणी आण दाखवायला. उठले आणि मग घरातलं आवरलं वगैरे. स्वयंपाक पण साधाच केला होता. मुगाची खिचडी केली होती आज आणि अ, त्यामध्ये मिरची फ्राय करून घेतली आणि पापडची चटणी करून घेतली होती. असं अ, संध्याकाळचा माझा स्वयंपाक होता. पण मग थोडा दिवसभर आराम केला तर मला आता थोडं बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय. तर मग मी विशालला म्हटलं की ठीक आहे चालेल, व्हिडिओची सुरुवात करते. अ, जे आपल्या आर्विशला आलेले गिफ्ट्स आहेत ते आपल्या फॅमिली मेंबरसोबत शेअर करूया आपण. अ, आणि तसं मला कमेंट्स पण आलं होतं की ताई आर्विशला काय काय गिफ्ट्स आले ते आमच्यासोबत शेअर कर. तर म्हटलं ठीक आहे चालेल, हा आपण एक व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ छोटासा असेल पण आर्विशसाठी काय काय गिफ्ट्स आले ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि साईड बाय मंडळी, तुम्ही पाहिलं आर्विशचा बर्थडे साजरा झाला आणि पाहुणे आपले जवळजवळ पस्तीस म्हणजे तीस पस्तीसच्या आसपास माणसं होती जेवा जेवण करायला वगैरे. आणि छान बर्थडे साजरा झाला. अं, मला वाटलंच होतं की अं, म्हणजे माणसं जास्त होणार आणि त्या हिशोबाने मी जे प्लॅन केलं होतं ते सक्सेसफुल झालं. काही धावपळ नाही झाली किंवा अडचण नाही झाली, एकदम सुटसुटीत छान डान्स वगैरे पण छान झाला, मस्त सुटसुटीत बर्थडे साजरी झाला, जसं मला वाटलं होतं तसं झालं. आणि अजून परत यावर्षी खूप म्हणजे कमी हे होते. लास्ट वेळेला जवळजवळ एकशे तीस माणसं होती आर्विशच्या बर्थडेला, पूर्ण आमच्या बिल्डिंगमधले, त्याच्यानंतर पूर्ण सगळे नातेवाईक, असे सगळे मिळून एकशे तीस तर एकशे चाळीस दीडशे असतील ना विशाल? लास्ट टाइम दीडशे, हा दीडशेचा आकडा मी गाठ म्हणजे आकडा होता एवढं मला माहिती आहे. पूर्ण टेरेसवरती बसायला जागा नव्हती अक्षरशः, एवढी सगळी पब्लिक आली होती लास्ट इयरला. आणि अं, त्यावेळेस आर्विशला अं, कपडे आणि अं, जास्त म्हणजे खेळणी पण होती, कपडे पण होती आणि सोन्याचे गिफ्ट्स खूप जास्त होते त्यावेळेस आर्विशला. ते अं, म्हणजे आता झालंय म्हणून तरी पण मी एकदा तुम्हाला सांगते. आर्विशला पाच अं, पान असतात ना गळ्यातलं, जे लहान मुलांना पान देतात बघा, गिफ्टमध्ये देतात किंवा मग अ, चैनीमध्ये घालतो आपण, ते पाच पानं आले होते, हातातले कडे होते, त्याच्या चांदीचे कडे होते हातातले. आणि परत अजून कपडे तर खूप कपडे आले होते, खूप जास्त कपडे आले होते. आणि अजून अ, गाडी, कार ना विशाल, या सगळ्या गोष्टी आर्विशला गिफ्टमध्ये पहिल्या बड्डेला आला होता. अक्षरशः गिफ्ट आम्हाला वरतून खाली घेऊन येताना आम्ही म्हणत अरे बापरे किती गिफ्ट, किती गिफ्ट आहेत, असं होतं लास्ट इयरला. आणि ह्या वर्षी पण आर्विशला खूप सारे गिफ्ट्स आलेत. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तेव्हा तर आपलं यूट्यूब चॅनलच नव्हतं, तर मग ह्या सगळ्या गोष्टी तर मी कुणाला सांगू नाही शकले. पण आता तुम्ही माझ्यासोबत आहात आणि सगळ्या गोष्टी आपण शेअर करतो, तर मग ठीक आहे चालेल म्हटलं शेअर करून देते. तर अं, पहिले आर्विशने दोन खेळणी अं, वापरायला काढली आज सकाळी. त्याला म्हणजे रात्रीच तो बारा वाजता घेऊन आली ते खेळणी, त्याला जशी दिसली ते तर त्याचं लगेच चालू झालं की मला पाहिजे म्हणून. तर जी खेळणी त्यांनी हो, मी देते तुला. मंडळी, हे खेळणं आहे आर्विशचं आणि त्याला ते खेळणं खूप आवडलं आहे कालपासून. म्हणजे काय, ही असे छोटे छोटे बॉल्स आहेत आणि तीन आहेत हे, पण एक आर्विशने सोफ्याखाली टाकून दिलाय, तर तो मी कधी उद्या झाडू वगैरे मारताना काढून देईल. थांब थांब थांब, कसं काय खेळायचं, कसं कसं आहे? टाक याच्यात, टाक बॉल टाक. बरं, दोन्ही पण टाका. ये ये, परत परत टाका. हा टाका याच्यात, टाका, सोड याच्यात. हा टाका. <laughs> तर हे जे गिफ्ट आहे ते आर्विशच्या आत्यांनी आणलेलं आहे, कुर्ल्याच्या चिमणीताई ज्या आहेत त्यांनी आणलेलं आहे हे. आणि ही गाडी आलेली आहे, आर्विशने हिला पण मस्त तोडून टाकली आहे. सकाळी तिचं उद्घाटन झालं, अशी धरली मम्मा करून अशी आपटली, तोडून टाकली. आणि तुम्ही बघू शकता गाडीची काय हालत झाली आहे. आणि ही जी गाडी गिफ्टमध्ये आहे ती आलेली आहे स्पर्शकडनं, म्हणजे बाबर काकी जे आहेत त्यांचा जो नातू आहे, बाबर काकींकडनंच म्हणजे नातू आहे, त्यांनी घेतलेली आहे. आणि लास्ट इयर पण त्यांच्याकडनं खूप छान गिफ्ट होतं, यावेळेस पण मस्त गाडी घेतली आहे. आणि कुणाची आहे गाडी, कुठे कुणाची ही? बस जा जा, बस याच्यावरती जा. अशी धरली मम्मा, सोडून दिली, तुटली ती. ठीक आहे, आता ह्या दोन गोष्टी तर आर्विशने यूज करायला काढल्यात, बाकीच्या मी दाखवते तुम्हाला. हा ड्रेस आहे. अच्छा, ड्रेस आहे, नम्रताने आणलेला आहे हा. इथे नाव लिहिलेलं आहे आर्विश फ्रॉम नम्रता. तर नम्रताने हा ड्रेस आणलेला आहे. वाव, कलर आम्ही अजून खोलून नाही पाहिले, आता जस्ट ओपनच करते, तर तुम्हाला पण दाखवते मी. ऐ ऐ अहो तुझ्याच आहेत, मला माहिती आहे. असं घालतात का? असं घालतात? नम्रता मावशीला बोल thank you, नम्रता मावला बोल thank you. तिकडे व्हिडिओ मध्ये बोल, व्हिडिओ मध्ये बोल, नम्रता मावला बोल thank you. Namrata मावला हाय कर, नम्रता मावला हाय कर.
Aaru हाय कर इथं, हाय कर. आरू हाय कर, नम्रता माऊला हाय कर. ये इकडे.
तर हा जो ड्रेस आहे तो नम्रताने घेतला आहे आर्विशसाठी आणि छान आहे, मस्त आहे, खूप सुंदर आहे. ऐ दाखव तिकडे, दाखव सर.
इकडे बघ आरू. वाव, छान छान छान.
कलर खूप छान आहे, मस्त आहे. तर हे अजून एक गिफ्ट आहे नम्रताकडनं आर्विशसाठी. दोन गिफ्ट आणले नम्रताने.
तर मंडळी, हे जे गिफ्ट्स आहे ते स्टडी बुक लर्निंगसाठी आहे आणि याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक पेजवरती ना सॉन्ग प्ले होणार आणि जे आहे म्हणजे ए बी सी डी ते सगळ्या गोष्टी प्ले होणार. हे बघा, मी तुम्हाला दाखवते कसं आहे. ॲक्च्युली मला स्टा सुरुवातीला समजलं नाही, मग नंतर पूर्ण मी म्हटलं अरे याच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय. मग मी ह्या सगळ्या गोष्टी पहिले पूर्ण हे जे त्याचा बॉक्स आहे गिफ्टचा तो पूर्ण मी स्टडी केला आणि त्याच्यानंतर मला समजलं की म्हणजे हे काय ते. पहिले मला लक्षातच नाही आलं सगळ्या गोष्टी. मग मी बघितल्या तर इकडे
C D E F G H I J K L M.
Song आहे आणि सेम इकडे मग ऑफ करायचं हे, मग ते बोलते बाय बाय आणि पुन्हा इकडे सेम रीड.
Bus. Helicopter.
खूप छान आहे, खरंच खूप छान आहे, खूप छान आहे हे बघा.
Mother. Father.
तर मंडळी, असं खूप छान गिफ्ट आहे, खूप छान आहे, मला खूप आवडलं. आणि जेव्हा आपण लहान होतो तेव्हा ह्या अशा गोष्टी पाहायला नव्हत्या मिळत ना विशाल. आम्हाला अलकंपी अलकंपी होती त्याच्यामध्ये सगळं ते व्यंजन, स्वर आणि बाराखडी, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आजकाल लहान मुलांना ह्या सगळ्या गोष्टी आणि किती छान ते, किती छान.
आणि माहिती असेल की आता जी टेक्नॉलॉजी आहे ती खूप पुढे वाढली आहे.
हो ना, बघा ना, मला अलकंपी आठवते फक्त ब्ल्यू कलरमध्ये
म्हणजे आता कसं की लहान मुलांसाठी एकदम सोपं झालं आहे की जे रिपीट करता वर्ड्सचे आवाज येतो ना, तर म्हणजे म्हणजे साऊंड आहे आणि शोधण्यामध्ये इझी आहे आणि शोधण्यामध्ये खूप इझी आहे.
साऊंड आहे ना त्याचं, म्हणजे कॅच करायला खूप इझी आहे मुलांना, कॅच करण्यासाठी खूप इझी आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी
आणि याच्यामध्ये याच्यामध्ये कसं आहे की फास्ट लर्निंग आहे, म्हणजे लवकरच मुलं म्हणजे जे असेल ते लवकर शिकेल याच्यामुळे.
खूप खरंच सुंदर. हे नम्रताकडनं गिफ्ट आलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे.
खूप छान आहे,
Thank you so much Namrata, आम्हाला दोघांनाही खूप आवडलं.
खूप आवडलं खूप.
आणि याच्यावरती थोडं ना आम्हाला बघावं लागेल की एक्झॅक्ट म्हणजे कसं प्ले होणार आहे, काय होणार आहे, कारण प्रत्येक पेजची सेटिंग ही वेगळी आहे. तर बघेल मी नंतर त्याचं म्हणजे त्यांनी दिलेलं आहे बुक, तर ते वाचेल मी आणि त्या हिशोबाने. अजून तर आर्विशला एवढ्या सगळ्या गोष्टी समजणार नाही, पण अजून म्हणजे अजून नेक्स्ट इयरला त्याला ह्या सगळ्या गोष्टी समजतील, स्कूलला जाईल तेव्हा. तर खूप छान आहे, खूप आवडलं मला, खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे. आणि अजून तुम्ही बाय बाय. नम्रताने तुम्हाला नम्रताचे दोन गिफ्ट दाखवले मी तुम्हाला. आणि हे जे गिफ्ट आहे, ड्रेस आहे, हा काजलकडनं आलेला आहे, काजलनी घेतलेला आहे हा आर्विशसाठी.
हुडी आहे,
मस्त आहे, खूप छान आहे,
हुडी हुडी
खूप छान आहे.
आणि येणार त्याला छान बसणार. अशा पॅन्ट्स ऑलमोस्ट सगळ्या अशाच येतात ना. ऍक्च्युली लहान मुलांच्या येतात असं. मी पण आर्विशचे कपडे घ्यायला जाते ना तेव्हा बघते ना, तर हाच पॅटर्न जास्त आहे मुलांचा.
कारण की असा आता जो पॅटर्न जो तो ट्रेंडिंगमध्ये आहे आता सध्या.
हा, आणि हाच भेटतोय हाचच. म्हणजे मी तो जशी बघते लहान मुलांचे कपडे घेण्यासाठी ते असंच भेटतं. म्हणजे या मुलांमध्ये, मुलींचे खूप छान छान असतात तुम्हाला माहिती आहे, पण मुलांमध्ये बघायला गेलं तर शर्ट पॅन्ट, पण त्याच्यात पण हे असं हुडी वगैरे छान वाटते ना विशाल, खूप सुंदर.
खूप छान,
कलर पण खूप छान आहे. Thank you so much Kajal आणि गणेश भाऊ, खूप छान ड्रेस आहे, आवडला मला. तर हा हा अजून एक ड्रेस आहे आर्विशसाठी. हा आलेला आहे राहुल प्रशांत शेळके, पिंकीताई, ज्या नेहमी व्हिडिओमध्ये असतात, आपल्या बिल्डिंगमध्ये राहतात, त्यांच्याकडनं हा ड्रेस आहे आर्विशसाठी. वाव, सगळे क्लास कलर आहेत विशाल, खूप भारी कलर आहेत, तुम्ही बघू शकता.
मस्त आहे ना, खूप छान.
हो खूप छान आहे, ब्लॅक कलर मस्त आहे. कलर ग्रे टाईपमध्ये नाही आहे ना विशाल, वेगळाच कलर आहे,
थोडं स्काय ब्लू ग्रे मिक्स वाटते थोडंसं.
ग्रेच म्हणता येईल आपल्याला याला, पण छान आहे. माझा हिरो खूप छान दिसेल याच्यामध्ये. Thank you so much Pinky ताई, खूप छान हे गिफ्ट आहे, आवडलं मला, खूप सुंदर. हे आहे महिंद्र, महिंद्राकडनं. वाव, मरून कलर, हा पण सुंदर. हे बघा पॅन्ट आहे ही आणि टी शर्ट सुंदर. मला कलर खूप आवडला याचा. आणि आर्विश गोरा आहे ना, तर अजून त्याला हा कलर खूप छान दिसेल. आणि आर्विशवरती सगळे कलर छान दिसत आहेत. आत्तापर्यंत जे पण त्याला कलर मी घेतलेले आहेत ते खूप त्याच्यावर उठून दिसतात आणि छानच दिसतो <laughs> प्रत्येक कलरमध्ये. तर हा महिंद्राकडनं आहे dress. Thank you so much Mahendra, छान आहे ड्रेस आर्विशसाठी आहे. ते पिसे काकींकडनं आहे, वरती जे पिसे काकी राहतात फर्स्ट फ्लोअरला, त्यांच्याकडनं ही आर्विशसाठी गिफ्ट आहे. तर बघू काय आहे. गाडी आहे मला तरी वाटतंय. अरे बघ काय, कर ओपन, ओपन कर.
आरू, आरविश,
ये मिलिटरी व्हॅन आहे. मस्त, छान छान. आता ही पण तोडून टाकायची लगेच. हा, अरे वा,
आरू कशी आहे रे?
कशी आहे रे?
आरू आवडली तुला?
आईला thank you बोल, आईला thank you बोल,
आरू
आईला thank you बोल बेटा. आई आई मिलिटरी व्हॅन आहे आणि छान आहे. आर्विश, आईने घेतली, आईने. आईला thank you बोल. बघ व्हिडिओ मध्ये बघ, तिकडे बघ.
कशी आहे रे आरू गाडी? कार कशी, मिलिटरी व्हॅन कशी आहे दाखव.
कशी आहे रे बाबू?
कशी छान आहे ना? छान छान आहे ना आरू? छान आहे ना? बघ इथं बघ, वाव छान आहे ना? आरूला आवडली ती. तुम्ही पाहू शकता इथं आरू सुरुवात केली त्यांनी खेळायची.
<laughs> तोडून टाकेल तो लगेच. आणि अजून एक गोष्ट सांगते, मी आर्विशला कधी पण खेळणी घ्यायला घेऊन जाते ना, तर माहिती नाही कसं काय आहे, पण हा तोडा, ते तोडणार आहे लगेचच, आपटणं सुरू झालंय सध्या. आणि अजून म्हणजे एक जेव्हा पण मी घेऊन जाते ना त्याला, तो बरोबर आहे ना गाडी उचलतो. म्हणजे बाजूला लहान मुलींचे कसे, जी मुलगी असते ती तिचे दुसरे खेळणे उचलते, बाहुली असो, आणि त्यानंतर म्हणजे मुलींचे तुम्हाला माहिती आहे काय काय खेळणी असतात, ते उचलले जातात मुलींकडनं. पण हा म्हणजे माझ्याकडे बघा तुम्ही, दोन मुली पण आहेत, भाऊची विदाची, तर त्यांची पण मी खेळा खेळण्याची हे पाय खेळणी घेताना पाहिलेले आहे. त्यांना कोणत्या गोष्टी आवडतात, त्यांच्यासोबत दुकानात गेलेली आहे शॉपिंग म्हणजे खेळणी वगैरे घेताना, तर बरोबर त्या बाहुली घेणार, न त्याच्यानंतर जो डिनर सेट असेल, ह्या सगळ्या गोष्टी उचलतात, किंवा डॉक्टर सेट वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मुली पटकन उचलून घेतात. पण आर्विश असा आहे ना की पटकन लगेचच आहे ना, म्हणजे गाडीच घेतो, किंवा मग बॉल घेणार, बॅट बॉल घेणार, या सगळ्या गोष्टी आर्विश पटकन उचलतो. तर मला म्हणजे मी अनुभव घेतला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. तुमच्यासोबत पण असंच आहे का मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि झाले एवढंच गिफ्ट आहे. पाच पाच ते सहा ड्रेस असतील, तीन कार आहेत, तो एक छोटा गेम आहे. आणि या व्यतिरिक्त जे आपल्याकडे पॉकेट असतात ना, काय बोलतात त्या पाकिट ना विशाल, पाकिट पण आलेले आहेत आर्विशला.
आहेर आहेर पाकिट.
हा आहेर पाकिट, ते आहेर पाकिट पण आलेले आहेत आर्विशला. तर अशा प्रकारे आर्विशचे गिफ्ट आहे. तर कसे वाटले आर्विशचे गिफ्ट मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला मी, कारण मला कमेंट्स पण होत्या. आणि तसं पण मी घरात काही आलं तर तुम्हाला सांगतेच, छोटी असो किंवा मोठी गोष्ट असो, ते मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय. अरे बाय कर.
आरू बाय करा.